ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री लक्ष्मी इंडस्ट्रीज मधील कारखान्यातून बाहेर पडणारे केमिकलयुक्त पाणी शाप की वरदान.
मी INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण एक खास विशेष मुलाखत घेणार आहोत. यामध्ये आपल्यासोबत तिळवणी गावचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार माननीय कुलदीप माने सर आपल्यासोबत आहेत. आज आपण एका विषयावरती खास मुलाखत घेऊन त्या विषयाला वाचा फोडण्याचा INDIACHA AWAJ NEWSतर्फे आम्ही हा एक प्रयत्न करत आहोत आणि याविषयी आम्ही काही प्रश्न सामाजिक कार्यकर्ते कुलदीप माने सर यांना करणार आहोत व त्यांच्याकडून या विषयाचा उलगडा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आमच्यासोबत आहेत कुलदीप माने सर, थोडं त्यांच्याशी बोलून घेऊया. आणि आजचा विषय जो आहे तो विषय आहे लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील निघणाऱ्या केमिकलयुक्त सांडपाणी. हे सांडपाणी गेले अनेक वर्ष या ओढ्याला जात आहे आणि साजनी गावामध्ये, तिळवणी गावामधील लोकांना याचा भरपूर त्रास होत आहे. या विषयावर वाचा फोडणारे आपल्या बरोबर श्री कुलदीप माने सर आहेत. पाहूया व त्यांना काही प्रश्न करूया. सर, INDIACHA AWAJमध्ये आपले सरचे स्वागत.
नमस्कार.
तुम्हाला लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील केमिकलयुक्त पाणी जे बाहेर पडते याच्याबद्दल काही थोडे नागरिकांचे प्रश्न असतील, गावकऱ्यांचे प्रश्न असतील, त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
नमस्कार, मी कुलदीप माने, तिळवणी गावचा सामाजिक कार्यकर्ता आणि गेले 10 ते 12 वर्ष पत्रकार म्हणून या आपल्या माध्यमातून समाजसेवेचं काम करत आहे. आता अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर तिळवणी गावामध्ये वर्षानुवर्ष एक गंभीर आणि भयावह बनलेला एक गंभीर प्रश्न म्हणजे तो म्हणजे काळं किंवा रासायनिक जे काही सांडपाणी आहे त्या सांडपाण्याचा प्रश्न आहे.
आणि अनेक वर्ष या काळ्या पाण्याविषयी किंवा त्या रसायनयुक्त जे केमिकलयुक्त पाणी आहे त्या पाण्याविषयी अनेक प्रकारच्या तक्रारी झाल्या, हजारो तक्रारी झाल्या असतील माझ्या माहितीप्रमाणे. मात्र अजूनसुद्धा या प्रदूषण विभागानं कोणत्याही प्रकारची त्याच्यावरती कारवाई केलेली दिसून येत नाही. त्यामुळेच मी या ठिकाणी साप्ताहिक INDIACHA AWAJ आहे त्याकडे मी धाव घेतलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच या काळ्या पाण्याविषयीचा जो आवाज आहे तो आम्ही उठवण्याचा या ठिकाणी माध्यमातून प्रयत्न करत आहोत.
सर, मी आपल्याला काही प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचा तुम्ही थोडा उलगडा करावा व या पाण्याविषयी किंवा ज्या लोकांना होणाऱ्या त्रासाविषयी त्या प्रश्नांचा तुम्ही थोडक्यात उलगडा करावा असं. सर, लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये हे जे पाणी जात आहे, कारखान्याचं केमिकलयुक्त पाणी जात आहे, हे पाणी कसं आणि कोणत्या मार्गाने सोडलं जातं?
लक्ष्मी औद्योगिकमध्ये अनेक प्रकारचे कारखाने आहेत आणि त्या कारखान्यांमध्ये केमिकलयुक्त रसायन जे पाणी आहे, प्रक्रिया झालेलं जे काही सांडपाणी आहे, रसायनयुक्त पाणी आहे, ते पूर्ण पाणी लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये जे काही मोठे मोठे ड्रेनेज आहे त्या ड्रेनेजच्या माध्यमातून आमच्या तिळवणी गावच्या पश्चिमेकडील असणारा जो काही नैसर्गिक ओढा आहे आमचा, त्या ओढ्याला कनेक्ट केलेला आहे आणि त्यामुळं त्या ड्रेनेजमध्ये साठलेलं जे काही पूर्ण पाणी आहे ते पाणी काय झालं तर पूर्णपणे त्या ओढ्याला कनेक्ट होतं आणि त्या ओढ्याच्या माध्यमातूनच ते पाणी काय केलं जातं, पास केलं जातं आणि ते पूर्णपणे तिळवणी असेल किंवा साजणी असेल, रुई गाव असेल, या माध्यमातून पंचगंगा नदीला मिसळलं जातं.
याच्यामुळेच पंचगंगा नदी प्रदूषण होत चालली असं तुमचं मत आहे.
अगदी अगदी बरोबर, ठामपणे माझं मत आहे या पद्धतीनं.
सर, मग याच्यावरती कारखानदार काय उपाय करतात का नाही याच्यावरती काय?
कारखानदारांचा जर विचार केला तर ते स्वतःची भरभराट तेवढी पाहत आहेत. लोकांचं नुकसान जे होतं किंवा आजूबाजूचे जे गावकरी आहेत, आता आमच्या तिळवणी गावाला आमच्या मोठ्या प्रमाणात त्याच्या माध्यमातून ह्या कारखानदारांचा त्रास होतो आणि रोजगारीसाठी जरी आपल्याला याला सवलत थोडीफार असेल या माध्यमातून, तरीसुद्धा ह्या अनेक कारखान्यांनी जे CETP plant वगैरे केलेले आहेत ते काय कुचकामी आहेत. म्हणजे फक्त प्रदूषण विभागाला दाखवण्यासाठी डेमो प्रकारचा हा जो CETP plant आहे त्याच्यापुढं काहीही त्याच्यावरती प्रक्रिया होत नाही, शुद्ध पाणी होत नाही.
प्लांट तयार केला.
आणि याच्यावरती जर प्रक्रिया खरोखर त्यांना करायची असेल तर ZLD जो प्लांट आहे तो त्यांनी उभारला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ही प्रक्रिया केली तर काय तर ते पुढे त्याच्यावरती प्रक्रिया केली आणि त्याच्यावरून काय तर अशुद्ध पाण्याची तीव्रता कमी होऊन जरा शुद्ध पाणी झालं असं आपण म्हणू शकू.
हां,
मात्र सर्रास आता अनेक प्रकारचे प्रोसेस आहेत तिथं, 3-4 प्रोसेस आहेत, त्यांच्या माध्यमातून तर ते पूर्णपणे अति पाण्याचा जो साठा आहे तो तिथं वाहतो, काळ्या पाण्याचा साठा आहे. आणि प्रत्येक कारखान्याच्या माध्यमातून किंवा 3-4 कारखान्याच्या मध्ये एक CET plant आहे, मात्र तो प्लांट कसा आहे, कुचकामी आहे, त्याच्या माध्यमातून काहीही होत नाही, फक्त तो दिखाव्यासाठी केलेला आहे असं माझं ठाम मत आहे. जर त्यांना खरोखरच त्याच्यावरती प्रक्रिया करायची असती तर त्यांनी ZLD सारखा मोठा प्लांट त्यांनी उभारला असता आणि याच्यावरती प्रक्रिया करून आमच्या जो आम्हाला होणारा जो गावकऱ्यांना त्रास आहे किंवा आजूबाजूचे होणारा जो काय गावकरी असेल किंवा शेतकरी असेल त्यांना होणारा जो त्रास आहे तो कुठं थांबला असता, असं माझं या ठिकाणी मत आहे.
थांबला असता असं तुमचं मत की याच्यामध्ये कोल्हापूर प्रदूषण महामंडळ काही कारवाई करतं का नाही, किंवा जर केली तर ती कितपत करतं?
कारवाईचा आता विषय या ठिकाणी आपण साहेब विचारला, मात्र कारवाई आजपर्यंतच्या काळामध्ये, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपण जर पाहिलं तर कारवाई प्रदूषण मंडळाच्या कडून तर शून्य कारवाई झालेली असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. तर त्याचा तुम्ही म्हणणार शून्य कारवाई कशी झाली, तर कारवाई झाली असती, त्यांच्यावरती चांगल्या प्रकारचे कठोर कारवाई, कडक कारवाई जर त्यांच्या माध्यमातून झाली असती तर आजपर्यंत आम्हाला न्याय मिळाला असता, परंतु असं काय झालेलं नाही. प्रदूषण मंडळ यांच्यामार्फत कारवाईचा कोणता पडघा त्यांनी वापरतात ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांनी काय करतात की लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये आमचे जे काय केमिकलयुक्त आम्ही तक्रार वगैरे देतो किंवा त्या माध्यमातून त्यांनी काय करतात ते कारखानदार आहेत त्या कारखानदारांना म्हणजे क्लोजर वगैरे देतात आणि तक्रार एखाद्याची आली की ते काय करतात की 2 दिवसासाठी किंवा 4 दिवसासाठी ते कारखाने काय करतात, बंद करतात आणि बंद करून पुन्हा ते 2-4 दिवसांनी पुन्हा चालू करतात.
बंद करतात.
म्हणजे ह्या कारवाईला काही अर्थ नाही. म्हणजे तात्पुरतं तुम्ही फक्त हे दिखाव टाईप तुम्ही जर कारवाई करत असेल तर हे चुकीचं आहे ना, ह्याच्यावरती ठोस कारवाई झाली पाहिजे.
बरोबर झाले.
आणि माझं असं वैयक्तिक ठामपणे मत आहे की याला फक्त प्रदूषण मंडळ जबाबदार नाही, तर या गोष्टीमध्ये आता हे गंभीर विषय बनलेला आहे आणि वर्षानुवर्षाचा अतिशय गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नावरती जर काय तर तोडगा निघायचा असेल, काय तर यातून मार्ग निघायचा असेल तर 100% प्रदूषण मंडळाबरोबरच कलेक्टर साहेब आहेत त्यांनी सुद्धा या गावच्या भागामध्ये किंवा या आमचा गंभीर प्रश्न बनलेला आहे काळ्या पाण्याचा, त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर प्रांताधिकारी साहेब असतील किंवा मुख्य कार्यकारी असतील किंवा गावचे सरपंच असतील किंवा सदस्य असतील यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर आता ही लक्ष्मी औद्योगिक वसाहती जी हातकणंगले तालुक्याच्या ठिकाणी आहे त्या हातकणंगले नगरपंचायतीने सुद्धा याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे हा जो मुद्दा आहे तो फक्त एकाचा मुद्दा नाही आणि हा मुद्द्यातून किंवा या मुद्द्यातून काहीतरी मार्ग निघायचा असेल किंवा काहीतरी आपल्याला <clears throat> साध्य करायचं असेल किंवा ते त्याच्यावरती कारवाई जर व्हायची असेल तर 100% या सर्वांनी मिळून याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून मार्ग निघाला पाहिजे असं मला वाटतं. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्याचासुद्धा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. म्हणजे त्या सार्वजनिक विभागाच्या अंडर जो आपला ते पूल असतात किंवा मोऱ्या वगैरे असतात त्यांची डागडुजी झाली की नाही किंवा त्यांचंसुद्धा लक्ष पाहिजे आणि त्यांचंसुद्धा या ठिकाणी काय केलेलं आहे की दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसून आलेलं आहे. आता जे आमच्या पश्चिमेकडील जो ओढा आहे त्या ओढ्यावरती पूल असतील, मोठे असतील पूल असतील किंवा मोरे असतील ते त्यांच्या अंडर येतात, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंडर येतात. आणि ते जे पूल वगैरे ते उभारलेला आहे तो वर्षानुवर्ष त्याच्यातून सांडपाणी त्याच्या खालून जात आहे आणि त्या केमिकलयुक्त काळ्या पाण्यामुळे ते जो पिलर वगैरे आहेत उभारलेले आहेत ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे होत आहे आणि भविष्यकाळामध्ये ते सुद्धा जे उभारलेला पूल आहे तो सुद्धा ढासळण्याची शक्यता नाकारता येणार नाही, कारण एवढं मोठं हाड आहे त्याच्यामध्ये केमिकल पाणी सोडलं जात आहे. रात्रंदिवसभर 24 तास 12 महिने ते पाणी चालू आहे आणि या माध्यमातून तो पूलसुद्धा 100% तो काही येत्या भविष्यकाळामध्ये तो सुद्धा निकृष्ट दर्जाचा होऊन तो ढासळण्याची भीती आता आम्हाला गावकऱ्यांना वाटत आहे. याची सुद्धा दखल शासनाने घेतली पाहिजे असं मी या ठिकाणी मुलाखतीच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.
या लक्ष्मी औद्योगिक वसाहतमधून हे केमिकल युक्त जे पाणी बाहेर पडत आहे ह्याच्यावरती आतापर्यंत एकही आमदार, एकही खासदार, आजपर्यंत कोणतेही लोकप्रतिनिधी ह्या विषयावरती कोणीही आवाज उठवला नाही. पण आज सर तुम्ही हा आवाज उठवत आहे, तर लोकप्रतिनिधी आवाज उठवत नाहीत, ह्याच्या पाठीमागचं कारण काय आणि ह्याच्यामध्ये नेमकं नुकसान कोणाकोणाचं होतंय असं तुम्हाला वाटतं?
नुकसान तर आजपर्यंत बहुत भरपूर झालेलं आहे. तिळवणी गावाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं नुकसान म्हणजे सजीवसृष्टी झालेलं आहे, कारण जो वर्षानुवर्ष वाहणारा जो काही नैसर्गिक ओढा होता आणि त्या ओढ्याचं जे पाणी आहे ते पूर्णपणे काळ्या झालेलं आहे आणि त्याच ओढ्यामध्ये आम्ही लहानपणी पोहायला शिकलो हे अजूनसुद्धा आपल्याला या ठिकाणी मुलाखतीच्या निमित्तानं सांगू इच्छितो.
बरोबर.
मात्र आज आपण जर त्या ओढ्याकडे पाहिलं तर पूर्णपणे काळ्या पाण्याचं साम्राज्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि त्यामध्ये जे असणारे जीवजंतू असतील किंवा जलचर असतील ते पूर्णपणे नष्ट झालेले आहेत त्या काळ्या पाण्यामुळे.
बरोबर.
आणि हा जो नैसर्गिक ओढा होता आणि त्याच्यामध्ये जे काळा पाणी जे सोडलेलं आहे लक्ष्मी औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून, त्या बाजूची जी काही शेती वगैरे आहे त्या शेतींचं सुद्धा उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे, घटलेलं आहे.
हां हां. घटलाय असं तुम्हाला वाटतं?
त्याचबरोबर त्या शेतीच्या आजूबाजूला असणारे जे काही कूपनलिका असतील, बोर्स वगैरे मारलेले शेतकऱ्यांनी आहेत पाण्यासाठी, त्या कूपनलिकेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दूषित पाणी या ठिकाणी येत आहे आणि हे सुद्धा आमचं शेतकऱ्यांचं किंवा गावाचं पर्यायानं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे असं मी या ठिकाणी मानतो. आता हे जे काळ्या पाण्याचा जो आता नैसर्गिक ओढा होता त्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीनं जे पाणी सोडलेलं आहे त्या जो ओढा वाहतो पश्चिमेकडे आमचा ओढा आहे तिळवणी गावच्या, त्या ओढ्याच्या आजूबाजूला अनेक प्रकारचे मळे आहेत. पाटील मळा असेल किंवा चौले मळा असेल किंवा इथून जवळजवळ <clears throat> 100 metre अंतरावरती आमचे बौद्ध समाज आहे आणि त्यामधून वाहणारे जे काही काळं पाणी आहे त्या काळ्या पाण्यामुळे अनेक प्रकारचे श्वसनाचे जे आजार आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उद्भवलेले आहेत. डासांचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणजे रोगराईचं प्रमाण हे थोडक्यात काय केलेलं आहे, याच्यामधून वाढलेलं आहे. हे या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
एकंदरीत सर, आपण जी झालेली चर्चा आहे या केमिकल पाण्यावरती जी आपली चर्चा झाली त्याच्यावरती तुम्हाला आणि तुमचं मत काय आहे, असं तुम्हाला काय वाटतं की पुढं काय?
सर्वात पहिल्यांदा मी मौजे ग्रामपंचायत तिळवणीचे या ठिकाणी सर स्वागत करतो आणि अभिनंदन करतो यासाठी की त्यांनी तिळवणी गावामध्ये वर्षानुवर्षे चाललेला जो काही पाणी प्रश्न आहे तो या ठिकाणी संपुष्टात आणलेला आहे आणि गावचे जे काही आजी माजी सरपंच असतील किंवा उद्यमान बॉडी असतील त्या सगळ्यांच्या माध्यमातून ही नदीच्या पाण्याची स्कीम आहे ती गावामध्ये आज आलेली आहे आणि त्यामुळेच गावकऱ्यांचा जो पाणी प्रश्न आहे तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो पूर्णपणे या ठिकाणी संपलेला आहे. आणि <clears throat> परंतु एका ठिकाणी ग्रामपंचायतीचं स्वागत जरी केलं तर दुसरीकडे या ठिकाणी मला एक खंत वाटते की वर्षानुवर्ष चाललेला हा काळ्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मात्र अजूनही सुटलेला नाही आणि त्याकडे सुद्धा मौजे ग्रामपंचायत तिळवणीने या ठिकाणी त्यांच्याकडे लक्ष देऊन हा सुद्धा काळ्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी संपुष्टात आणला पाहिजे. का आणला पाहिजे याचं कारण सांगतो की ज्या पंचगंगा नदीतून आपण नदीच्या पाण्याची स्कीम आणलेली आहे त्याच नदीमध्ये आपण हे केमिकलयुक्त रसायनयुक्त सांडपाणी आहे ते आपण त्याच्यामध्ये सोडतो, मग हे चुकीचं आहे असं या ठिकाणी मला सांगू इच्छितो.
ते सोडले.
आणि याच्यावरती जर येत्या काळामध्ये जर योग्य ती कारवाई झालेली नसेल तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि त्याचप्रकारे पंचगंगा नदी बचाव जन आंदोलन समितीची आपण येत्या काळामध्ये या ठिकाणी आपण <clears throat> समिती स्थापन करून आणि या माध्यमातून जे काळ्या पाण्याविरोधातला जो लढा आहे तो आणखीन आम्ही तीव्र करू आणि 100% या ठिकाणी मी साप्ताहिक INDIACHA AWAJ यांना मी सांगू इच्छितो या मुलाखतीच्या माध्यमातून 100% येत्या या पावसाळ्यामध्ये जूनमध्ये मे जूनमध्ये जो पावसाळा असेल त्या पावसाळ्यामध्ये जे आमचं केमिकलयुक्त काळ्या रसायनयुक्त सांडपाणी जे पश्चिमेकडील जो ओढा आहे त्या ओढ्यामधून जात आहे ते 100% थांबून त्यामध्ये पावसाचं जे पडणारं पाणी आहे, निसर्गनिर्मित पडणारं जे काही पाणी आहे ते पाणी त्याच्यामधून वाहणार ही या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि असं जर झालं नाही तर 100% याच्याविरोधात आपण आणखी तीव्र लढा उभा करू हेच या ठिकाणी मी या मुलाखतीच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
तर हे होते तिळवणी गावचे सामाजिक कार्यकर्ते कुलदीप माने सर, तसेच हे पत्रकार देखील आहेत. तर यांनी एक मुलाखतीमध्ये अशा प्रकारचं जे बोलणं दिलेलं आहे, जे वक्तव्य केलेलं आहे, जर औद्योगिक वसाहतीमध्ये लवकरात लवकर जर नाही बंद झालं तर आपण पंचगंगा नदी बचाव जन आंदोलन समिती स्थापन करू व या माध्यमातून भविष्यात हे आंदोलन मोठं आणि उग्र करू, अशा इशारा लोकप्रतिनिधींना, औद्योगिक वसाहतीमधील जे कारखानदार आहेत त्यांना तसेच ग्रामपंचायतीला दिलेला आहे. हा इशारा त्यांनी समजून घ्यावा व पुढील कारवाईस त्यांनी तत्पर राहावं, हेच या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही त्यांना स्पष्ट असं आवाहन करतो, असं त्यांनीही सांगितलेलं आहे.